तुम्हा सगळ्यांसोबत दोन शब्द बोलायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण आज चौदा एप्रिलला संविधानाचे उद्दिष्टांचं वाचन केलं, प्रास्ताविकेचं वाचन वाचन या ठिकाणी आपण केलं आणि त्याच्यामध्ये जे काय लिहिले अनुषंगानं आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये या देशामध्ये आपण वागू शकलो पाहिजे, चालू शकलो पाहिजे, हा हा एक मेसेज तुम्हाला देण्याचा प्रयत्न होता. आज लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राखीव मतदारसंघामध्ये सुप्रीम कोर्टला देखील मॅनिप्युलेट करता येतं रे बा, याचा गोष्टींचं काय आपल्याला अनुभव या ठिकाणी आलेला आहे. बघा, सगळे जाणतात कोण काय आहे, कोण काय आहे. वडिलाचं सर्टिफिकेट कॅन्सल होतं आणि पोरीचं सर्टिफिकेट स्टँड होतं. Shame shame. दुसरी व्यक्ती जी उभी आहे, आमचा बंधू जरी असला तर असं कसं सर्टिफिकेट मिळू शकतं रे बा, हाही विषय आहे. मी म्हटलं कोणाला तरी, मला एक व्यक्ती आला आणि म्हटला, ताई तुम्ही का लोकसभा लढत नाही? मी म्हटलो मला लढायची नाही, आज नाही उद्याही नाही, पण आज हा मतदारसंघ राखीव मतदारसंघ आहे. संविधानाने ज्या सेक्शनसाठी, ज्या मंडळींसाठी हा मतदारसंघ राखीव केला, त्याच्यातला खरा सच्चा उमेदवार या ठिकाणी महाविकास आघाडीने दिलेला आहे. क्या बात है, क्या बात है. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, राहुल गांधी. राहुलजींना खूप काही लोक बोलले, पण तो माणूस खरंच चमत्कारिक आहे बरं का. विपश्यना राहुलजींनी आणि प्रियंकाजींनी ज्या लेवलपर्यंत केलेली आहे त्या लेवलपर्यंत पोचायलाही लय ताकद लागते, लय ताकद लागते त्या सगळ्या गोष्टी. आणि साडेचार हजार किलोमीटर पैदल यात्रा अशी आणि नंतर सहा हजार पाचशे किलोमीटर अशी उभी आणि आडवी. आणि का तर संविधान टिकलं पाहिजे, या संविधान बळकट राहिलं पाहिजे. आणि जे गुरमीनी गुरमटपणाने या ठिकाणी संविधानाला तोडण्याची गोष्ट करतात त्याला उत्तर मिळालं पाहिजे. आज लढाई कमळाची आणि पंजाची लढाई नाही, आज लढाई दोन विचारांची लढाई आहे. एक विचार जो एक विशिष्ट विचारधारा घेऊन चालतो आणि म्हणतो पूर्ण देश आमचाच आहे. आणि दुसरी विचारधारा जी सगळ्यांना घेऊन चालतं आणि म्हणतं की ही विचारधारा या देशाची विचारधारा आहे. अमरावतीमधली लढाई ही अजूनही वेगळी आहे. अमरावतीमधली लढाई ही विचारांची लढाई तर नक्कीच आहे, पण बदमाशांच्या विरुद्ध इमानदारीची लढाई आहे. अमरावतीची लढाई ही चोरांविरुद्ध खऱ्या लोकांची लढाई आहे. अमरावतीची लढाई ही अमरावतीकरांविरुद्ध, रणाविरुद्ध आहे. अमरावतीची लढाई ही तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई आहे. नाही, आज जर आपण चुकलो, आज अमरावतीकरांनो, आज जर तुम्ही चुकलात तर उद्या तुम्हाला कोणीही काहीही म्हणून वापरल्या जाल. आज चुकू नका. आज चौदा एप्रिल आहे. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ आहे तुम्हाला सगळ्यांना की आज जर तुम्ही चुकलात तर उद्या या अमरावतीला, या अमरावतीकरांना गुंडांची, लँड माफियाची अमरावती म्हणून ओळखल्या जाईल, ही सट्टेबाजांची अमरावती म्हणून ओळखल्या जाईल. आपल्याला सर्व धर्म समभावाची अमरावती, संस्कृतीचा जतन करणारी अमरावती आपल्याला ओळखल्या गेली पाहिजे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, जय भीम, जय भीम, जय भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आहे आणि ती ब्रेन बँक अमरावतीच्या सेवेसाठी तत्पर राहील. संविधानाचं रक्षण करण्यामध्ये आमचा जीव गेला तरी चालेल, पण आम्ही त्या ठिकाणी सातत्य ठेवू. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे आणि या लढाईमध्ये जनशक्ती विजयी होतच आहे अशी आम्हाला खात्री आहे. बोलो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय भीम. बळवंत दादा,
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, वैराग्य मूर्ती गाडगे बाबा की. बळवंत दादा,
छत्रपती शिवाजी महाराज की.
आपल्याला खूप काम करायचंय. छत्रपती शिवाजी महाराज की. आपल्याला खूप काम करायचंय. आमच्या आपल्या उमेदवाराकडे लँड बँक नाही.